लहान मुलं, वयात आलेले मुलं यांच्या स्किन प्रॉब्लेमवर आज घरगुती उपायांवर आपण बोलूया. यांना प्रोडक्ट आणि केमिकल लवकर सूट होत नाही. यांच्यासाठी आपण काय काय करू शकतो? सर्वात पहिले माझी गोष्ट ऐका. ज्यांच्या चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि पिंपल आलेले आहेत, हे वयात येण्याचे लक्षणं आहे. दुसरी गोष्ट, याला हार्मफुल प्रोडक्ट लावू नका. पहिले तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावर जर का खूप पिंपल आलेले असतील ना, जायफळ घ्या आणि ते सहाळ्यावर टाका, दूध टाका आणि ते चांगलं उगाळा घासून घासून, आणि ते जे उगाळलेलं असतं ना दुधामधलं, ते त्यांच्या चेहऱ्याला रात्रभर लावून ठेवा आणि सकाळी उठल्यावर धुवायला लावा. याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरच्या पिंपल या तीन ते चार दिवसांमध्ये नाहीशा होतील. पण एक गोष्ट मी पुन्हा सगळ्यांना सांगून देते, हा तात्पुरताच इलाज आहे. हे बंद केल्यावर पुन्हा पिंपल येऊ शकतात, तर हे तुम्ही रेग्युलर फॉर्ममध्ये करायला हवं. ठीक आहे. पिंपल कमी झाल्या बंद करून टाका, पुन्हा पिंपल यायला लागल्यावर तुम्ही पुन्हा पण चालू करू शकत आहात. याचे काहीच साईड इफेक्ट नाही आहे. दुसरं, मुलांना मुलतानी माती लावू देऊ नका. मुलतानी माती ही चेहऱ्याला आणखीन जास्त कोरडं बनवते, त्याच्यामुळे चेहरा आणखीन जास्त डल दिसेल. ब बेसन पीठ पण चेहऱ्याला लावू नका देऊ. यापेक्षा मसूरची डाळ घ्या, थोडेसे तांदूळ घ्या, मिक्सरमध्ये बारीक करा, एका प्लॅस्टिकच्या डब्यात भरून ठेवा आणि ते तुम्ही तुमच्या मुलांना मुलींना आंघोळीला जाताना नुसतं एका वाटीमध्ये ते एक चमचा टाकून द्यायचं, त्याच्यात थोडंसं दूध टाकायचं आणि त्यांना त्यां त्यांनी त्यांचा चेहरा धुवायला लावा. टॅनिंग निघून जाईल, चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड व्हाईट हेड्स निघून जातील, हळूहळू चेहऱ्यावरचे केससुद्धा कमी व्हायला लागतात. ठीक आहे. चेहऱ्यावरचे केस खूप कमी प्रमाणात कमी होतील, परंतु चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड, व्हाईट हेड्स, चेहऱ्यावरचे पिले पिंपल्स ह्या गोष्टी खूप कंट्रोलमध्ये येतील. साबण लावण्यापेक्षा त्यांना हे लावू द्यात, याने त्यांचा चेहरा स्वच्छ राहणार आहे, रंगसुद्धा उजळणार आहे. दुसरी गोष्ट, मॉइश्चरायझरची सवय लावा. जर तुमच्या मुलांनी मॉइश्चरायझर नाही लावलं तरच प्रॉब्लेम वाढायला सुरुवात होत आहे. लहान मुलांना सनस्क्रीन अगदी लवकरपासून लावू नका, मॉइश्चरायझर लावत चला. जॉन्सन अँड जॉन्सन बेबीचं लावा, हिमालयाचं लावा. मुलं थोडे मोठे असतील, म्हणजे जसे मुलं तेरा, चौदा, बारा, अकरा वर्षाची मुलं असतील, लस्टर मॅजिकचं सुद्धा व्हिटॅमिन सीचं मॉइश्चरायझर लावू देऊ शकतात, ज्याच्यामुळे त्यांचा चेहऱ्याचा कलर फेअर होऊ शकतो आहे. मॉइश्चरायझर खूप त्यांना चांगलं ते सूट पण होईल आणि ते त्यांच्या स्किनला नरिश करेल. किंवा तुम्ही दुसरे जे मॉइश्चरायझर आहे, फेस मॉइश्चरायझर, जसं पॉन्ड्सचं फेस मॉइश्चरायझर, लॅक्मेचं फेस मॉइश्चरायझर हे यूज करू शकत आहेत. पण मी शक्यतो करून फार्मसी सांगेल, जसं ॲक्वासॉफ्ट आहे, एमो एमोलिन आहे, पण सर्वात बेस्ट लस्टर मॅजिक आहे. याचबरोबर जॉन्सन्स बेबीसुद्धा तुम्ही वापरू शकता. मुलांना मॉइश्चरायझर रेग्युलर लावू द्या. आता आपण मुलांना प्रॉडक्ट कुठले वापरायचे? रात्री झोपताना त्यांना फक्त आणि फक्त ॲलोवेरा जेल लावू द्या. जर पिंपल असतील तर त्यांना जायफळ लावू द्या. आणि त्यांच्या चेहऱ्याला डलनेस असेल, डाग असतील तर फक्त ॲलोवेरा जेल, पतंजलीचं किंवा कपिवा कंपनीचं ॲलोवेरा जेल आणा आणि ते त्यांना रोज रात्री झोपताना चेहरा धुवून त्यांच्या चेहऱ्याला ते लावायला लावा आणि रात्री झोपून घ्यायला लावत चला. याच्यामुळे ना त्यांचे डाग जे आहे चेहऱ्यावरचे ते कमी होतील. तुम्ही झाडाचं सुद्धा ॲलोवेरा म्हणजे कोरफडीचा गर घेऊ शकताय, त्यांना आंघोळीच्या अर्धा तास आधी लावून ठेवायचं आणि धुवून टाकायचं. हा पण एक ऑप्शन चांगला आहे. खूप मुलं आणि मुलींचं बघत आहे वयात आलेल्या, त्यांच्या केसांमध्ये कोंडा आहे ना, म्हणून पण त्यांच्या चेहऱ्यावर खूप जास्त पिंपल येत आहेत. म्हणून पहिले कोंड्याचं निदान करा आणि कोंड्यासाठी केसांना कोरफडीचा गर लावायचा नाही तर मेडिकलमध्ये ना सेल्सन नावाचा एक अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू मिळतो, तो आणायचा आणि तो लावायचा. एका वॉशमध्ये निघत नाही, तुम्हाला किमान एक दोन आठवडा ते केस धुवावे लागतील दोन दोन दिवसातून, तेव्हा त्याच्यातनं ते डॅन्ड्रफ निघणार. एका वॉशमध्ये निघणार नाही आहे, न कोरफडीच्या गराने निघेल ना सेल्सन शॅम्पूने निघेल. म्हणून मुलांचे केस स्वच्छ ठेवा. खूप जणांच्या पाठीवर, कपाळावर, चेहऱ्यावर कोंड्याच्या पिंपल आहे. कडुलिंबाचा रस पण कोंडा कमी करतो, कमी करतो, घालवत नाही. म्हणून तुम्ही मेडिकलमधनं सेल्सन शॅम्पूच आणा, एखादी महिना कंटिन्यू करा, त्यांनी नक्की आणि नक्की तुमच्या के मुलांच्या केसांमधला कोंडा कमी होईल. अशा सोप्या पद्धतीने तिने तुमच्या वयात आलेल्या मुलांचे स्किन आणि हेअर केअर करा. आणखीन काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी त्यावर नक्की तुमचं सेशन घेऊन येईल. आणि आणखीन व्हिडिओसाठी माझ्या या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असते. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे वयात आलेल्या मुलींच्या चेहऱ्यावरचे केस, पिंपल, ह्याच्यावर डार्क सर्कल्स असतील किंवा केस गळणं पातळ होणं असेल, चिडचिड होणं असेल, ह्याच्यावर आपण काय काय घरगुती इलाज करू शकतो, याच्यावरचे आजचं सेशन आहे. याची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करा आणि माझा ग्रुप जॉईन करा, त्याच्यावर तुम्हाला मिळून जाईल. आणि अशाच आणखीन माहितीसाठी मला रेग्युलर अँड रेग्युलर फॉलो करा. मी महिलांसाठी शेअर मार्केट क्लासेस घेऊन आलेली आहे, तसेच प्रोफेशनल इंग्लिशचे पण क्लासेस घेऊन आलेली आहेत. क्लासेस अटेंड करण्यासाठी मला double seven double five nine five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. खाली माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. Thank you.